शुभ सकाळ मंडळी. आजचा रविवार कसा सुरू झाला आणि कसा संपला ना काहीच समजलं नाही. मस्त अशी ग्रीन टी घेतली सकाळ सकाळी फ्रेश होऊन आणि ना मी ड्रायफ्रूटही घेतले थोडे खायला. मग इथे रांगोळी काढून घेतली. त्यानंतर ना लसूण सोलायला घेतलं. दुकानातली सर्व कामं पडलेली होती पेंडिंग, ती आवरून घेतली. ती करता करता भूक लागली म्हणून ना थालीपीठ बनवले स्वतःसाठी. डाळ भात वेगळा बनवला होता, पण मला ना चमचमीत खायचं होतं, त्यासाठी मी थालीपीठ बनवले. त्यानंतर इथे वहिनींना मदत करायला गेली, कारण त्यांच्याकडे फराळ बनत होता. त्यांनी ऑलरेडी सांगितलं होतं मला की संडेला मला मदत कर, करंजा शंकरपाळ्या त्यांच्या बनत होत्या, तर तिथे मदत केली. आणि ना इथे जानू बघा रांगोळी काढते आणि मॅडम बघा, ही बघा कशी पिक्सीला घाबरते बघा. पटकन पिक्सी आली म्हणून ना ती घाबरली. तर ना वहिनींना मदत करता करता झाली संध्याकाळच्या बत्तीची वेळ. मग वरती येऊन बत्ती लावली. नंतर धुरी बोलले, मला मोमोज बनवून दे दुकानामध्ये, तर ते त्यांना बनवून दिले, कारण भाजी ऑलरेडी बनवली होती, तर मोमोजही बनवून दिले. नंतर इथे ना मी बटाट्याचे काचरे बनवले, कारण डाळ भात दुपारीच बनवला होता, तर त्यासोबत खायला काहीतरी चटपटीत म्हणून बनवलं. सो असाच होता माझा रविवार, थकलेला दमलेला. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. तोपर्यंत बाय बाय.